शेतकऱ्यांसाठी आजच्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या आपण या ठिकाणी पाहतोय. पहिलीच बातमी निघते, महाराष्ट्रात पुढील चोवीस तासामध्ये अतिमुसळधार पाऊस, हवामान विभागाचा अंदाज. पुढली मोठी बातमी निघते, शेतकरी संघटनांची सरसकट वीज बिल व कर्जमाफीची मागणी. पुढली मोठी बातमी निघते, शेतात बहरलं विठुरायाचं सुंदर रूप, शेतकऱ्यांनी भात शेतीत साकारली विठुरायाची एकशे वीस फूट प्रतिकृती. पुढली मोठी बातमी निघते, जिल्हाधिकारी कार्यालयात न्यायासाठी शेतकऱ्याचं लोटांगण, व्हिडिओ तुफान व्हायरल. पुढली मोठी बातमी निघते, दूध दरासाठी मंत्री विखेंच्या अमूलला पायघड्या, दूध प्रश्न सोडवण्यात सरकारला अपयश. पुढली मोठी बातमी निघते, दिल्लीत पुन्हा शेतकऱ्यांचं आंदोलन, हायकोर्टाच्या निर्णयानंतर शेतकरी दिल्लीकडे कूच करणार. पुढली मोठी बातमी निघते, महाराष्ट्रात शहाऐंशी पॉईंट नव्वद टक्क्यांवर खरीप पेरण्या पूर्ण, कृषी विभागाची माहिती. पुढली मोठी बातमी निघते, शेतकऱ्यांना मिळेना युरिया, कृषी केंद्र चालकाकडून युरिया देण्यास नकार, शेतकरी अडचणीत. पुढली मोठी बातमी निघते, महाराष्ट्रातील बळीराजासाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पीक विमा जमा. शेतकऱ्यांसाठी या होत्या सर्वात मोठ्या टॉप आणि ठळक बातम्या. धन्यवाद.